राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी वडगाव शेरीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील टिंगरे यांच्यावर अतिशय सडकून टीका केली आहे. रांजणगावला गेल्यावर जसं गणपतीचं दर्शन होतं तसं उद्योगांचं दर्शन होतं. पुण्यात आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी काय केलं? पुण्याची चौकशी केली तर लोक काय सांगतात? कोयता गँग, बजाजचे कारखाने, किर्लोस्करांचे कारखाने हे पुण्याचं वैशिष्ट्य. अलीकडची पिढी काय खाते माहीत नाही, ते खाल्लं की चंद्रावर जातात. सत्ताधारी काय करतात? हा प्रकार दिवसेंदिवस वाढत आहे. आमचे आमदार दमदार आमदार. हा आमदार दमदार आहे का? याचं नाव काय टिंगरे. तो कोणाच्या तिकिटावर निवडून आला? त्यावेळी नेता कोण होता? पक्षाची स्थापना कोणी केली? तुझा काय बंदोबस्त करायचा ते लोक करतील. चुकीच्या गोष्टींना पाठिंबा देऊ नकोस, असं शरद पवार यांनी आमदार सुनील टिंगरे यांना सुनावलं आहे. एका बिल्डराच्या मुलाने भरधाव गाडी चालवत दोन मुलं जाताना त्यांना उडवले. अशावेळी हा दिवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो. याच्यासाठी मतं मागितली होती का? शरद पवारच्या नावानं मतं मागितली, श्रद्धेनं लोकांनी मतं दिली, त्याचं तुम्ही असं उत्तरदायित्व केलं. सत्तेचा माज तरुणांना उद्ध्वस्त करतो. 200च्या स्पीडने गाड्या चालवतात. अशा आमदाराला दमदार म्हणतात का? अरे शरम वाटली पाहिजे. अशा लोकांचा काय निकाल घेतला पाहिजे हे पाहिलंय, असा घणाघात शरद पवारांनी केला आहे. ही आघाडी आम्ही कायम ठेवली आहे. या आघाडीच्या एक सहकारी म्हणून शब्द देतो. महाराष्ट्राचं चित्र बदलण्यासाठी जे जे करता येईल त्यासाठी बारकाईने लक्ष देऊ. लेक लाडकी म्हणत असतील तर म्हणा, पण तुम्ही तिला 4 वेळा निवडून दिले. आज गरज आहे ती तिच्या संरक्षणाची. बदलापूरची घटना घडली, मुलींच्या रक्षणाची जबाबदारी टाळता येणार नाही. या सरकारला जागा दाखवण्याचं ऐतिहासिक काम आपण विधानसभेला करू, असं देखील शरद पवार यांनी यावेळी म्हटलंय. तर सुनील टिंगरे काय म्हणतात ते आपण पाहूया. दरम्यान शरद पवारांच्या टीकेवर सुनील टिंगरे यांनी एक प्रतिक्रिया दिली आहे आणि ते म्हणाले, शरद पवार माझ्यासाठी कालही आदरणीय होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. त्यांना माझा कान पकडायचा अधिकार आहे. मी त्यांना प्रत्युत्तर देणं मला शोभत नाही, अशी प्रतिक्रिया सुनील टिंगरे यांनी दिली आहे.